नमस्कार. महाराष्ट्र राज्य स्त्रीरोग संघटना म्हणजेच AMOGS चे अध्यक्ष डॉक्टर किरण कुर्तकोटी सर, त्याचे secretary doctor Bipin Pandit sir यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ॲमॉक्सच्या एम टी पी आणि फॅमिली वेलफेअर कमिटीच्या प्रमुख डॉक्टर रचना जाजू मॅडम, ॲमॉक्सच्या पब्लिक अवेअरनेस कमिटीच्या प्रमुख डॉक्टर रेवती राणे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली चालू केलेल्या माहिती आमची आणि निवड तुमची या गर्भनिरोधकांबद्दलच्या सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. माझे नाव डॉक्टर अमृता पुनसे, कन्व्हेनर या सिरीजची. आज आपण बघणार आहोत इंजेक्टेबल कॉन्ट्रासेप्शन, म्हणजे इंजेक्शनद्वारा कुठली कुठली गर्भनिरोधकं दिली जातात. त्यासाठी आपल्यासोबत असणार आहे डॉक्टर चैतन्य शेंबेकर सर. सर नागपूर येथील प्रसिद्ध आणि सिनियर गायनेकोलॉजिस्ट आणि इन्फर्टिलिटी स्पेशलिस्ट आहेत. ओमेगा हॉस्पिटल आणि ओमेगा टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचे ते डायरेक्टर आहेत. तसेच ॲमॉक्सचे state coordinator ते राहिलेले आहे आणि ॲमॉक्सच्या इन्फ इन्फर्टिलिटी कमिटीचे ते पास्ट चेअरपर्सन आहे. चला तर मग बघूया. धन्यवाद.
कॉन्ट्रासेप्शन आणि ते पण इंजेक्शनच्या रूपात? यस, शक्य आहे. नमस्कार, मी डॉक्टर चैतन्य शेंबेकर, ओमेगा हॉस्पिटल नागपूर, आपल्याला इंजेक्टेबल कॉन्ट्रासेप्शन बद्दल माहिती देणार आहे. आपल्याला कॉन्ट्रासेप्शनचे अनेक प्रकार माहिती आहेत, जसं गोळ्या, कंडोम्स, कॉपर टी, तसंच इंजेक्शनचा पण प्रकार आहे. आणि इंजेक्शनचे जे कॉन्ट्रासेप्शन असतात ते बेसिकली दोन रूपामध्ये मिळतात. एक प्रोजेस्ट्रॉन नावाच्या हार्मोनचे कॉन्ट्रासेप्शन, ज्याला म्हणतात प्रोजेस्ट्रॉन ओनली कॉन्ट्रासेप्टिव्ह, आणि दुसरे म्हणजे कंबाईंड कॉन्ट्रासेप्शन, ज्यामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन दोन्ही पण असतात. प्रोजेस्ट्रॉन ओनली कॉन्ट्रासेप्टिव्ह हे जास्त पॉप्युलर आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर जी आहे ती आहे डेपोप्रोवेरा किंवा डीएमपीए. ती सरकारी रुग्णालयांमध्ये अंतरा नावाच्या इंजेक्शनमध्ये अवेलेबल आहे. आणि याचा फायदा हा आहे की हे कॉन्ट्रासेप्शन एक इंजेक्शन लावलं की तीन महिन्यापर्यंत काम करतं. तीन महिन्यापर्यंत काम करतं, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रेग्नन्सी राहत नाही. आणि इतकंच नाही तर तुम्हाला याचा एक आणखीन फायदा आहे की लॅक्टेशनमध्ये जर तुम्ही दूध पाजत असाल तर त्याच्यामध्ये लॅक्टेशनवर त्याचा परिणाम होत नाही, कारण इतर कॉन्ट्रासेप्टिव्ह जसं इंजेक्शनमध्ये जे दुसरे कॉन्ट्रासेप्शन आहे ज्याच्यामध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन दोन्ही हार्मोन्स आहेत ते तुम्ही लॅक्टेशनमध्ये देऊ शकत नाही, पण हे इंजेक्शन तुम्ही लॅक्टेशनमध्ये पण देऊ शकता. तसंच आणखीन काही इंजेक्शन आहेत जसं नेटेन जे दोन महिन्याकरता असतं, हे डेपोप्रोवेरा जे मी सांगितलं ते तीन महिन्याकरता असतं, आणि जे कंबाईंड कॉन्ट्रासेप्टिव्ह आहेत ते एक एक महिन्याने तुम्हाला वापरावे लागतात. आता हे जे कॉन्ट्रासेप्शन्स आहेत हे कॉन्ट्रासेप्शन कोणालाही तुम्ही देऊ शकता, असं नाही की फक्त लॅक्टेशनमध्येच ते द्यायचे असतात, पण लॅक्टेशन देणाऱ्या किंवा दूध पाजणाऱ्या मातांमध्ये ते सगळ्यात जास्त पॉप्युलर आहे. अर्थात तुम्ही ते कोणालाही देऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक फायदा असा आहे की त्या इंजेक्शननी तुम्हाला तीन महिन्यापर्यंत पाळी जात नाही किंवा कमी जाते. आता कमी पाळी जर जात असेल तर त्याच्यामुळे तुमचं हिमोग्लोबिन वाढू शकतं आणि तुम्हाला जर ॲनिमिया असेल तर ॲनिमिया पण त्याच्यातनं कामात येऊ शकतो. इतकंच नव्हे तर तुम्ही जेव्हा हे इंजेक्शन बंद करता तेव्हा लगेचच म्हणजे जवळपास एका महिन्यामध्ये किंवा एक पंधरा दिवसामध्ये लगेचच फर्टिलिटी पुन्हा वापस येते. कारण काही लोकांना अशी भीती असते की इंजेक्शन बंद केले तर माझी फर्टिलिटी पुन्हा वापस येईल की नाही. तर तुम्हाला पुन्हा समजा जर आई बनायचं असेल, सेकंड चान्स घ्यायचा असेल, तर इंजेक्शन लावल्यानंतर बंद केल्यानंतर लगेच तुम्हाला प्रेग्नन्सी राहू शकते. तर असे अनेक फायदे या इंजेक्शन्सचे आहेत. एक आणखीन गंमतशीर गोष्ट मी तुम्हाला सांगू शकतो की माणसांमध्ये किंवा पुरुषांमध्ये सुद्धा इंजेक्टेबल कॉन्ट्रासेप्टिव्ह आता येणार आहे, परंतु अजून ते आलेले नाही आहेत आणि त्यावर रिसर्च सुरू आहे. तर मी अमॉक्सचे डॉक्टर किरण कुर्तकोटी आणि डॉक्टर रेवती राणे, किरण सर आमचे प्रेसिडेंट आहेत आणि रेवती राणेंनी हा जो प्रयोजन आहे केलेला आहे, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार.